जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 29 ऑगस्ट इसवी सन 1677. दक्षिण मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामर्थ्याचा प्रत्यय स्थानिकांसोबतच परकीय सत्ताधाऱ्यांनाही आला होता. डच व्यापारीही त्याला अपवाद नव्हते. त्याच्या तेगनापट्टणमच्या फॅक्टरीचा प्रमुख हबर्ट जागेर याने आपल्या वकिलामार्फत शिवरायांना अर्ज करून आपल्या व्यापारासाठी त्यांच्या कौलाची आवश्यकता असल्याचे व शिवरायांची सदिच्छा भेट घेण्याची इच्छा असल्याचे कळवले होते. त्यामुळे शिवरायांनी त्यांना भेटीस येण्याची व व्यापार करण्याची परवानगी दिली. त्याप्रमाणे डच अधिकाऱ्यांची व महाराजांची 6 ऑगस्ट दरम्यान भेट झाली होती. भेटीत महाराजांनी त्यांना कौल देण्याचे आश्वासन दिले होते. ठरल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी 26 ऑगस्टला डचांना पत्र देऊन शेरखानाच्या वेळी त्यांना मिळत असलेल्या सोयी चालू ठेवण्याचे आश्वासन दिले. फक्त महाराजांनी त्यात एक महत्त्वपूर्ण बदल केला होता, तो म्हणजे गुलामांच्या व्यापाराला बंदी. ही माहिती जागेर व क्लेमेंट यांनी देवनापट्टणमला पत्र पाठवून कळवली होती. 29 ऑगस्ट इसवी सन 1682. नाशिक जिल्ह्यातील साल्हेरचा किल्ला मराठे खानदेशातून आणलेली लूट ठेवत असत. साल्हेरच्या जवळचा मुल्हेर किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. साल्हेरचा किल्ला घेण्यासाठी शहाबुद्दीन खानाची नेमणूक करण्यात आली होती. त्याने साल्हेरच्या जवळ आपली छावणी दिली. किल्ला लढून ताब्यात येत नसल्याने तो फितुरीने घेण्यासाठी मुघलांनी प्रयत्न सुरू केले. साल्हेरचा किल्ला मराठ्यांच्या बाजूने परशुराम जोगीचा भाऊ लढवत होता. मुघल सरदार राहुल्ला खान आणि परशुराम जोगी यांच्यात वाटाघाटी सुरू होत्या. या जोगीने ऑगस्ट 1682 मध्ये रहुल्ला खानला कळवले होते की जर बादशाही फौजा माझ्याबरोबर दिल्या तर साल्हेरचा किल्ला मी बादशाही अंमलात आणून देईन. पण प्रत्यक्षात त्यांच्याकडून हा गड मुघलांच्या ताब्यात दिला गेला नव्हता. 29 ऑगस्ट इसवी सन 1686. इंग्रजांचे छत्रपती संभाजी महाराजांशी सलोख्याचे धोरण. मोगल आणि इंग्रजांचे या सुमारास सलोख्याचे संबंध नव्हते. मछलीपट्टण आणि हुबळी येथील वखारी लुटण्याबाबत औरंगजेब बादशहाचा आदेश होताच, कारण व्यापार हाच इंग्रजांचा उद्देश नव्हता, तर त्यांना देशात सत्तेकडे जायचे असल्याने ते धीम्या गतीने मार्गक्रमण करत होते.
त्यामुळे कोणासही न दुखवता ते राहत असत. सत्ताधीश होण्याचा त्यांचा मनसुबा होता आणि मुंबई हे सत्ता केंद्र तर सुरत हे व्यापार केंद्र होते. छत्रपती संभाजी महाराजांनी मोगलांस सळो की पळो करून सोडले होते. त्यामुळे पुढची पावले ओळखून बदलत्या परिस्थितीनुसार इंग्रज छत्रपती संभाजी महाराजांशी चांगला स्नेह वाढवत होते आणि खूपच सबुरीने वागत होते. त्यातच कॅप्टन केजविनने छत्रपती संभाजी महाराजांशी तह करून तहाची कागदपत्रे सादर केल्यानंतर सुरतकरांनी छत्रपती संभाजी महाराजांशी सलोख्याचे संबंध ठेवावेत असा स्पष्ट आदेशच त्यांना देण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांशी मैत्री करून आपली कामे करून घ्या, पोटात शिरा आणि गोड बोलून आपला कार्यभाग साधा असा आदेश देऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची, शौर्याची, धैर्याची, धर्माची, साहसाची पूर्ण ओळख इंग्रजांना झाल्याची ही पोचपावतीच आहे. 29 ऑगस्ट इसवी सन 1686 मोगल सेनापती याकूत खानाने खेमसावताला लिहिलेल्या पत्राची नोंद. सिद्दीचे लुटालूट चालूच होती. तो इसवी सन 1685 मध्ये आपले आरमार घेऊन मराठी प्रदेशात आला. त्यावेळी मराठ्यांच्या आरमारावर मोगलांनी हल्ला केला. सिद्दी परत फिरला. मोगलांनी आरमार प्रमुख गोविंद कानो यांना पकडले. 7-8 ते गुराबे बुडविली. शिपायांची कत्तल केली. दंडराजपुरी आणि चौलजवळ मुघल सेनापती यकृत खान याने मराठ्याचे सैन्यास मारले. 29 ऑगस्ट इसवी सन 1787 नाना फडणवीसांनी पुणे दरबारातील पोर्तुगीजांचा वकील नारायण शेणवी धुमे यास बोलावून घेऊन त्याच्यापाशी सोदेच्या राजाची वास्तुपूस केली. ते त्याला म्हणाले, सवेदकारांचे पोर्तुगीजांनी आजपर्यंत काय केले ते कळून आलेच आहे. आता आपण त्याचे बरवे करू इच्छितो. त्याला आपल्या राज्यावर बसविण्यास शक्य झाल्यास पाहतो. नाना फडणवीस यांचे वरील उद्गार सुचूक होते. पोर्तुगीजांनी सोदेच्या राजाचे काहीच बरे केले नव्हते. परस्पर मैत्रीच्या कराराखाली त्यांनी सोदेकरांचे महाल सैन्य धाडून आपल्या ताब्यात घेतले. परंतु सोदेच्या राजाची त्या महालातील काडीचीही सत्ता नव्हती.